नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, फायनली आता श्रावण संपलेला आहे आणि बरोबर शनिवारी संपलेला आहे आणि रविवारी आलेला आहे. म्हणजेच की जे मटण खाणाऱ्या लवर, ज्यांनी ज्यांनी पाळलं होतं त्यांच्यासाठी खूपच छान असं झालेलं आहे. आणि बघा, जे कोणी गणपतीच्या नंतर पण कोणी खातं, गणपती गेल्याच्या नंतरच मटण चालू करतं ज्यावेळेस श्रावण पाळायला असतो. तर आपण आता फक्त श्रावणच पाळायला होता. तर चला, आज आपण मस्त सुकं चिकन आणि रस्सा चिकन असं बनवणार आहोत. श्रावण संपल्याच्या त्याच्यासाठीच हे असं तुम्ही मस्त झणझणीत बनवू शकता. अगदी महिनाभरच्या तोंडाला गेलेली चव परत आणू शकता. तर चला, आपण तुमचा वेळ न घेता मस्त असं सुकं आणि रस्स्यातलं चिकन कमीत कमी वेळामध्ये झटपट असं होणारं हे आपण रेसिपी नक्की ट्राय करूया. आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबतसुद्धा शेअर करा. चला, आपण सुरुवात करूया. आता इथे 1 किलो चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून चिकन घ्यायचं आहे. मीठ, हळद, अद्रक लसूणची पेस्ट लावून ह्याला ना 10 मिनटं असंच मिक्स करून ठेवायचं आहे मॅग्नेट होण्यासाठी. व्यवस्थित मसाले लागले पाहिजेत. तिकडे बघा, आता आपण एका कुकरमध्ये 2 चमचे तेल घेणार आहोत. एक तमालपत्र, कांदा. तुम्ही भगुल्यात म्हणजेच की टोपातसुद्धा बनवू शकता, असं नाही की कुकरमध्ये. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही आहे, तरी पण मी कुकरमध्येच 1-2 शिट्ट्या काढून घेणार आहे. म्हणजे तर आतून ज्या वेळेस छान चिकन शिजेल ना त्यावेळेस चवीला छान उतरतं. आणि ते वरून टमॅटोसुद्धा एक लांबसा असा कापून घातलेला आहे. हे गरम पाणी आहे, इथे तुम्ही गरम पाण्याचाच वापर करा. थंड पाण्याचा वापर केला ना तर मग चव बिघडते. तसं आपण एक इथं आता मसाला तयार करून घेऊया जोपर्यंत आपल्या चिकनला शिजते तोपर्यंत. इथे एक मोठा वाटी असं मी खोबरं किसून घेतलेलं आहे आणि खोबरं भाजलेलं आहे. आता एक गड्डा लसणाचा घेतलेला आहे, अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत, तीळ घ्यायचे आहेत, जिरे घालायचे, आपण जे आता खडे मसाले थोडे घालायचे. तुम्ही जे खडे मसाले आहेत ना मटण ज्यावेळेस शिजवताना त्यावेळेससुद्धा घालू शकता. आता इथे कोथिंबीर मस्त घेतलेली आहे, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडासा पाण्याचा वापर करून अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण इकडे बघूया किती छान आपलं मस्त चिकन ओव्हरकुकसुद्धा झालेलं नाही आहे, व्यवस्थित असं हे आपलं चिकन शिजलेलं आहे. तर मी थोडंसं रश्श्यामध्ये पीस काढून ठेवलेले आहे, तुम्ही नाही काढले तरी चालते. कारण रश्श्यामध्ये पीस असल्यावर सुद्धा रश्श्याला छान चव येते. त्याच्यामुळे इथे 2 मोठ्या आकाराचे असे उभे कांदे चिरून घेतलेले आहेत, तेल घातलेलं आहे आणि हा कांदा मस्त व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे, जसं की व्हिडिओमध्ये आहे तसं. परत टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो व्यवस्थित भाजण्यासाठी मिठाचा वापर केलेला आहे. मिठाने काय होतं की पटकन असा टोमॅटो भाजला जातो किंवा शिजला जातो. जे आपण हे वाटण आहे ना ते आता वाटण एकदमच घालून घेणार आहोत. तर ह्याच्यातलंच आपण मसाला रश्श्यासाठी काढून घेणार आहोत, कारण दोन्ही मसाले आपण एकत्र भाजणार आहोत, म्हणजेच की आपल्याला एकत्रच आपलं काम होईल आणि डबल डबल कामसुद्धा होणार नाही. तर ह्याच्यातच व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला जितका छान भाजेल ना तितकाच हे रस्सा जास्त छान आणि चवीला जास्त उतरतो. इथे घरचं लाल तिखट घातलेलं आहे, धना पावडर, जिरा पावडर घातलेला आहे आणि वरून गरम मसाला घातलेला आहे, लाल तिखट घातलेलं आहे. तुमच्याकडे जर घरचा मसाला नसेल तर तुम्ही काळा मसाला, कोणताही विकतचा मसाला घालू शकता. आता इथे बघा, ज्या मिक्सरमध्ये आपण जे मसाला बारीक केला तर त्याच्यामध्येच गरम पाणी टाकून ते मिक्सर हलवून घेतलेलं आहे आणि थोडंसं आपलं हळदीचा रस्सासुद्धा याच्यात घातलेला आहे. आता हे 3 ते 4 मिनिट असं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतवून घ्यायचा आहे. मधून मधून हलवत राहायचं, नाहीतर मसाला खाली करपू शकतो. आता बघा, ह्याच्यातलाच आपण हा मसाला रश्श्यासाठी ह्याच्यात काढणार आहोत. 1 ते 1.5 चमचा असं म्हणजे ह्या पळीने आपण काढणार आहोत. ह्याने ना आता ह्याच्यामध्ये हा मसाला भाजलेला आहे. आता आपण ज्यावेळेस रस्सा बनवेल ना त्यावेळेस आपण हा वरून जरी घातला ना तरी पण हा रस्सा छानच होईल, कारण हा मसाला ऑलरेडी आपण भाजून घेतलेला आहे. तर तमालपत्र साईडला करून घेतलेला आहे. तर बघा व्यवस्थित असं हे चिकन परत हे आपल्याला 2 ते 3 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, म्हणजेच की मसाल्यामध्ये उतरवेल आणि त्याची जास्त छान चव येईल. बघू शकता तुम्ही कशा मस्त प्रकारे इथे तेल सुटलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे आपलं चिकन सुका चिकन तयार आहे. अशा पद्धतीने बघा तुम्ही हीच ट्रिक तुम्ही मटणाला सुद्धा वापरू शकता आणि मटणसुद्धा याच पद्धतीने बनवलं ना तर खूप छान होतं. थोडंसं मटण एखादी शिट्टी जास्त एक्स्ट्रा घ्यावी लागेल, कारण मटण शिजायला वेळ लागतो. आता इथे आपलं सुकं चिकन तर तयारच आहे. आता आपण इथे रस्सा बनवून घेणार आहोत. तर ह्या चिकन आहे ना खूप छान लागतं. बघा इथे तसं मी लाल तिखट घालून घ्यायचं आहे. जितकं तुम्हाला हवं आहे तेवढंसं पाणी थोडंसं गरम करून वापरायचं. मी मगाशी बोलल्याप्रमाणे हा मसाला आपण भाजून घेतलेला आहे, त्याच्यामुळे याला अजिबात हे करायची गरज नाही भाजण्याची वगैरे. तर इथे वरून कोथिंबीर घातलेली आहे मस्त आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. तर कसं वाटलं हा पूर्ण रेसिपी तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि ही बघा आपला तयार आहे इथे रस्सा आणि सुका चिकन. तर मस्त आपण वाढून घ्यायचं भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर तुम्ही हे रस्सा सर्व करू शकता आणि छान खाऊ शकता. तर कशी वाटली ही पूर्ण रेसिपी तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.